Nashik शहरातील शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असल्याचं फलक बघायला मिळत आहे. महानगरपालिकेत असलेल्या अतिक्रमण प्रतिबंध विभागाच्या उपायुक्तांच्या दालनाबाहेर फलक बघायला मिळत आहे आणि या फलकाच्या निर्णयाचं नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. तर याच संदर्भात अतिक्रमण प्रतिबंध विभागाचे उपायुक्त मयूर पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
आपल्याबरोबर स्वतः उपायुक्त आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. Nashik महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचे मराठी अनिवार्य केलेली आहे. खरं तर Maharashtra शासनाने याबद्दल पत्र देखील काढले की सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये मराठीच वापरली पाहिजे आणि पहिल्यांदाच तुमच्या कार्यालयाच्या बाहेर अशा पद्धतीचं पोस्ट लावलं.
हो, नक्कीच माननीय Maharashtra शासनाचे तसे निर्देश आहेत आणि माननीय आयुक्त महोदयांनी सूचना दिल्या, तुम्हाला लवकरच काही दिवसात सर्वच जेवढे आपले दालनं आहेत आणि कार्यालय इथे पण असे बॅनर दिसतील. परंतु ते शासन परिपत्रक आल्यावर आपण ते एक एवढंच आहे की सुरुवात केली, लवकरच बाकी विभाग लावतीलच. आणि आपण नागरिकांना तर आपण उद्युक्त करतोच, परंतु आता आपण बघतोय की आपल्याला सर्वांना सन्मानाची बाब म्हणजे मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्याच्या आपण सर्व फक्त आम्हाला शासनाने निर्देश दिले म्हणून नाही, पण आपण एक मराठी माणूस म्हणून सुद्धा आपली सर्वांची जबाबदारी आहे की आपण मराठीत बोलावं आणि मराठीचा प्रचार प्रसार करावा. जे Maharashtra त राहून इथे व्यवसाय करताय परंतु मराठी भाषेच्या पाट्या लावताना ज्यांना लाज वाटते, तर अशांवर महापालिका म्हणून आम्ही नक्की आणि माझा अतिक्रमण विभाग नक्कीच कारवाई करेल.
नक्कीच हे होते आपल्याबरोबर Nashik महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त यांनीच ह्या आशयाचे लावलेली जे पत्रक आहे, हे जी पोस्ट आहे याची सध्या जोरदार Nashik शहरामध्ये चर्चा आहे. मात्र हीच मराठी भाषा प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये आणि विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी जे बहुतांश वेळेस हिंदीचा जोरदार वापर केला जातो ह्या ठिकाणी देखील लावण्याची गरज भासते. कॅमेरा पर्सन बबन सदगिरीसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.